आहेत पोलीस म्हणून सुरक्षित आहोत आपण. अशाच प्रकारे पोलिसांनी देखील पोलीस रेझिंग डे सप्ताह आनंदाने, उत्साहाने साजरा केला. यावेळेस पोलीस स्टेशन वसंतनगर हद्दीतील शिवाजी विद्यालय व महाविद्यालय पुसद येथे चौंडीकर बापू अण्णा या सभागृहामध्ये स विद्यार्थ्यांना सामाजिक माध्यमावरील योग्य वापर, महिला आणि बालकांची सुरक्षा, पोक्सो कायदा, नायलॉन मांजा वापरून कित्येक जणांचे नाहक बळी जात आहेत, त्यात मुके पक्षी देखील, याविषयी अनेक माहिती देताना अधीक्षक चिंता साहेब तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधीक्षक बी जे हर्षवर्धन यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक एस ए एस यू जाधव, ठाणेदार पोलीस स्टेशन वसंतनगर, पोलीस उपनिरीक्षक आवळकर साहेब यांनी शिवाजी शाळेतील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, महिला शिक्षकांना व इतर बरेच जणांना अनेक कायदे व सुव्यवस्था कशी राखावी, कायदे माहीत असावेत या संदर्भात माहिती दिली. त्याचसोबत लहान मुलांवर पोक्सो कायदा कसा काम करतो, गुड टच बॅड टच, याशिवाय महिलांनी स्वतःची सुरक्षा कशी करावी, कोणते व कसे ॲप वापरावे, कोणते मोबाईल नंबरवर आपली सुरक्षेसाठी मदत मागावी, सहकार्य मागावे, असे अनेक मार्गदर्शन यावेळेस येथील पोलीस अधिकाऱ्यांनी दिले. हा सप्ताह म्हणजेच पोलीस रेझिंग डेचा सप्ताह, पोलीस वर्धापन दिनाचा सप्ताह हा दिनांक चार जानेवारी ते आठ जानेवारी असा राबवण्यात येणार असून यामध्ये पोलीस स्टेशन वसंतनगरने पुढाकार घेतला व शिवाजी शाळा त्यासाठी त्यांचे आभार मानले. याचसोबत आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.